मी धडपड बघतोय, अंजलीताईची सुद्धा त्या ठिकाणी धडपड मी बघतोय. पण अंजलीताई जर आता एकाच केंद्रात राहा, लक्षात आलं असेल मी काय बोललो. आणि म्हणून खरंच राजकुमार साहेब, म्हणावं तेवढं तुमचं कौतुक कमी आहे. शासनाच्या वतीनं आता हे शासन मान्य तुम्हाला केंद्र मिळालेलं आहे. खरं तर मी सामाजिक न्याय खात्याचा मंत्री असतो तर या केंद्राला इथंच मी काय जे द्यायची ती घोषणा केली असती, पण माझ्या हातात राज्याच्या मुख्यमंत्र्यांकडे खाता असल्यामुळं माझ्या हातात फक्त या ठिकाणी हे केंद्र जे काही व्यसनापासून जे मुलं व्यसन जोडलेले आहेत त्याच्यापासून त्यांना मुक्ती कशा पद्धतीने मिळेल हे आपण त्या ठिकाणी काम या ठिकाणी करचाल आणि त्यांना सुद्धा एक वेगळी दिशा देण्याचं काम या माध्यमातून होईल. आणि म्हणून शासनाच्या वतीनं जे काही तुम्हाला सहकार्य लागेल ते सर्व सहकार्य देण्याचं काम मंत्रालयामध्ये तिसऱ्या मजल्यावरून त्या ठिकाणी होईल, असं सुद्धा शब्द या कार्यक्रमाच्या निमित्ताने या ठिकाणी देतो. ह्या व्यसन मुक्ती केंद्रासोबत तुम्ही क्रीडाचंही क्षेत्रामध्ये तुम्ही त्या ठिकाणी या, मग तुम्हाला ओपन जिम असेल किंवा बंदिस्त सभागृह असेल किंवा अन्य क्रीडा क्षेत्रातल्या सुविधा असतील, कारण त्याच्यासोबत जर हे जर तुम्ही केंद्र जर त्या ठिकाणी जोडलं गेलं तर त्यांचा व्यायाम त्या ठिकाणी होईल आणि वेगवेगळ्या पद्धतीनं अनेक उपक्रम सुद्धा त्या ठिकाणी तुम्हाला त्या ठिकाणी राबवता येतील. खरं तर अंजलीताई, मला खूप वेळ इथं बसायचं होतं, पण मला 12 वाजता देशाच्या महामहिम राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू मॅडम आपल्या उदगीर शहरामध्ये त्या ठिकाणी येणार आहेत आणि 4 सप्टेंबरला भव्य दिव्य असा कार्यक्रम त्या ठिकाणी होणार आहे. म्हणून पत्रकार बांधवासोबत संवाद बैठक मी शिवम फंक्शन हॉलमध्ये त्या ठिकाणी आयोजित केलेली आहे. म्हणून 12चा कार्यक्रम आता 1 वाजले, पत्रकारांच्या कार्यक्रमाला वेळेवर त्या ठिकाणी गेला पाहिजे. पण आता खूप मोठा पाऊस, निसर्गाने सुद्धा या व्यसनमुक्ती केंद्राला शुभेच्छा त्या ठिकाणी दिलेल्या आहेत.